नमस्कार मित्रांनो, रुपाली आणि प्रवीणचे लग्न होऊन 7 महिने झाले होते. एकदा रुपाली प्रवीणकडे राहायला गेली होती, तेव्हा तिच्या सासूबाईंनी तिला आजाराचे निमित्त करून तिला घरी बोलावले. सासूबाईंकडे पोहोचल्यानंतर 15 दिवसातच तिला अचानक उलट्या होऊ लागल्या. चाचणी केल्यानंतर कळले की रुपाली आई होणार आहे. आता रमाजींची तब्येत सुधारली होती, म्हणून ती म्हणाली, सुनबाई, आता तू गरोदर आहेस, म्हणून अशा वेळी तू माझ्यासोबत राहावे. मी तुझी खूप काळजी घेईन. आम्ही दोघेही खूप प्रेमाने एकत्र वेळ घालवू. प्रवीण तिथे ऑफिसला जाईल, मग तू एकटी स्वतःची काळजी कशी घेऊ शकशील, म्हणून तू माझ्यासोबत राहा. रमाजी इतक्या प्रेमाने म्हणत होत्या म्हणून रुपाली तिथेच थांबली. आता हळूहळू वेळ जात असताना रुपालीचे वजन थोडे वाढत होते. सुरुवातीला तिला काहीच समजत नव्हते. ती पूर्वीसारखी घरातील सर्व कामे करत होती, पण हळूहळू जेव्हा तिला काम करायला त्रास होऊ लागला तेव्हा ती तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, मी विचार करत आहे की आपण एक मोलकरीण ठेवली पाहिजे. मी तुम्हाला काम करायला सांगू शकत नाही आणि मी आता इतके काम करू शकत नाही. तेव्हा तिच्या सासूबाई म्हणाल्या, काळजी करू नकोस सुनबाई, मी इथे आहे. जर तू तिथे नसतीस तर मी सर्व काम स्वतः केले असते. दोन लोकांच्या कामासाठी मोलकरीण ठेवण्याची काय गरज आहे? मी तुला पूर्णपणे मदत करेन. सासूबाईंचे बोलणे ऐकून रुपाली पूर्णपणे निश्चिंत झाली, कारण तिला वाटले की तिची सासूबाई खूप चांगली आणि समजूतदार महिला आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या सासूबाईंनी तिला उठवले आणि म्हणाल्या, सुनबाई, चला, चहा आणि नाश्त्याची वेळ झाली आहे. म्हणून संकोचामुळे ती म्हणू शकली नाही की आई, काल रात्रीची काही भांडी शिल्लक आहेत, तुम्ही ती धुवा. तिला स्वतः भांडी धुवावी लागली, कारण तिची सासूबाई हॉलमध्ये बसून बातम्या ऐकत होती. चहा बनवल्यानंतर तिला वाटले की तिची सासू तिला मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात येईल, पण ती म्हणाली, आज कढी भात बनव, मला खूप खावीशी वाटत आहे. ती स्वयंपाकघरात आली आणि पुन्हा कढी भात बनवू लागली. घाणेरडी भांडी स्वयंपाकघरातील सिंकमध्ये पडून होती. आता जेवणाची वेळ झाली होती, म्हणून काही भांडी हवी होती, म्हणून तिने काही भांडी धुतली, बाकीचे तिने तसेच ठेवले. तिला वाटले की दुपारच्या जेवणानंतर तिची सासू स्वतः सर्व भांडी धुवेल. आता तिला इतके दिवस उभे राहून भांडी धुता येत नव्हती आणि सिंक थोडा खाली होता, म्हणून तिला वाकूनही जावे लागत होते. यामुळे तिला त्रास होत होता. आता जेवणही तयार झाले होते, म्हणून तिच्या सासूने सुनेला सांगितले, बघ बरं, थोडे घाणेरडे दिसत आहे, ते स्वच्छ कर, कोणी आले. पण आई, मी तुम्हाला सांगितले होते की मला काम करण्यात अडचण येत आहे. म्हणून ती म्हणाली, सुनबाई, जर तू थोडे काम केले नाही तर काम कसं होईल? मी तुला बसून कपडे धुण्यास सांगत नाहीये, मी स्वतः मशीनमध्ये कपडे धुते. आता ती तिच्या सासूला काहीतरी उत्तर देऊ शकत नव्हती. तिला खूप आश्चर्य वाटले की तिची सासू असे का बोलत आहे. तिने कसे तरी थोडी साफसफाई केली. संध्याकाळी तिला बरे वाटत नव्हते म्हणून तिने रात्रीच्या जेवणासाठी खिचडी बनवली. मग तिची सासू म्हणाली, सुनबाई, काही चांगले जेवण बनव. या स्थितीत जर तू चांगले जेवण घेतले नाहीस तर मुलाचे पोषण कसे होईल? त्यामुळे रुपालीला समजत नव्हते की तिची सासू तिच्यासाठी काय करत आहे. तिला सर्व काम सांभाळावे लागत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तिची सासू म्हणाली, सुनबाई, लवकर चहा बनव. आज तुझ्या नणंदेच्या घरी एक छोटी पूजा आयोजित केली आहे म्हणून तिने आम्हाला आमंत्रित केले आहे. आमचे जेवणही तिथेच असेल म्हणून तुला स्वयंपाक करण्याची गरज नाही. रुपालीला वाटले की किमान या निमित्ताने तिला थोडा आराम मिळेल. ती तयार झाली आणि तिच्या सासूसोबत तिच्या नणंदेच्या घरी पोहोचली. तिथे पोहोचल्यानंतर ती थोडा वेळ पूजा करत बसली, पण नंतर स्वयंपाकघरात काहीतरी जळत असल्याचा वास आला म्हणून तिची सासू म्हणाली, सुनबाई, कृपया स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी जळत आहे का ते बघ. रुपाली हळू चालत स्वयंपाकघरात पोहोचली. मग तिची नणंद म्हणाली, वहिनी, कृपया हे काम सांभाळ, मला पूजा करत बसायचे आहे. असं म्हणत ती स्वयंपाकघरातून निघून गेली. आता रुपालीचे डोके धडधड धडधडू लागले. स्वयंपाक करण्यासाठी खूप जेवण होते आणि तिच्या नणंदेने संपूर्ण जबाबदारी तिच्यावर सोडली होती. तिने काही भाज्या कापल्या, पण आज तिला पाठदुखी होती म्हणून तिने डॉक्टरांनी सांगितलेले औषध घेतले. औषधाच्या परिणामामुळे तिला थोडी झोप येत होती. तिला आता ते सहन होत नव्हते म्हणून ती कसातरी आधार घेऊन तिच्या वहिनीच्या खोलीत पोहोचली आणि बेडवर झोपली. झोपताच तिचे डोळे झोपेने जड होऊ लागले. मग तिची सासू रागाने म्हणाली, सुनबाई, मी तुला इथे झोपवायला आणले नाही. जर तू स्वयंपाकघरात थोडी मदत केली तर तुला काहीही होणार नाही. असो, तू दिवसभर घरी झोपत राहतेस. आणि रुपालीला आश्चर्य वाटले की ती दिवसभर कधी झोपते. सासूची खडसावणे ऐकून ती स्वयंपाकघरात पोहोचली. मग तिची सासू म्हणाली, भाज्या आधीच कापल्या आहेत, आता त्या तळून घे. मग तिने भाज्या एका मोठ्या तव्यात तळल्या. वाढलेले पोट नियंत्रित करताना रुपाली 10 किलो बटाटा आणि वांग्याची भाजी मोठ्या कष्टाने शिजवत होती. पण शेवटी पाठदुखीच्या औषधाच्या परिणामामुळे गर्भवती रुपालीला इतकी चक्कर आली की ती जमिनीवर पडली आणि तिच्या हातातून एक ग्लास जमिनीवर पडला. काच फुटल्याचा आवाज ऐकून तिची नणंद धावत स्वयंपाकघरात आली आणि तिची अवस्था पाहून तिने आईला हाक मारली. आई म्हणाली, आई, बघ वहिनीने काय केले आहे. तिने इतका महागडा काचेचा सेट फोडला आहे.
रुपालीला तिचा आवाज बुडताना जाणवत होता. रमाजी धावत आल्या आणि सुनेला शिव्या देऊ लागल्या आणि म्हणाल्या, तू वेडी झाली आहेस का? तू तुझ्या मुलीच्या सासरच्या घरात वस्तू फोडत आहेस. रुपाली भान गमावत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते की अशा परिस्थितीतही तिची सासू तिला शिव्या देत होती. शेवटी नातेवाईकांमधील काही महिला तिची काळजी घेण्यासाठी आल्या आणि त्यांनी रमाजींना फटकारले की त्यांच्या गर्भवती सुनेशी कोणी असे करते का? त्यांनी तिला हॉलमध्ये नेले आणि एसीमध्ये बसवले आणि तिला पाणी प्यायला दिले. मग रुपाली हळूहळू सामान्य झाली. बायका तिला म्हणू लागल्या, सुनबाई, तू स्वतःची काळजी घ्यायला हवी होतीस. अशा परिस्थितीत तुला स्वयंपाकघरात एकटी उभी राहण्याची काय गरज होती? रुपालीचे डोळे अश्रूंनी भरले आणि ती तिच्या सासूकडे अश्रूंनी पाहू लागली. तिच्या सासूबाईंनी घाईघाईत सर्वांना अडवले आणि म्हणाली, अरे, ती फक्त पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली होती. तिला चक्कर येत असल्याने ती खाली पडली असेल. अशा स्थितीत ती महाराणी झाली आहे. आता आजकालच्या मुलींमध्ये एवढी हिंमत <clears throat> कुठून आहे? आम्ही गरोदरपणातही शेतात काम करायचो. रुपालीला खूप अस्वस्थ वाटत होते. अशा वेळीही तिच्या सासूला तिच्या समस्या का समजत नव्हत्या? रमाजींना वाटले की तिच्या सुनेने जाणूनबुजून एक नाटक रचले आहे, जेणेकरून महिला तिला घेरतील आणि ती काम टाळू शकेल. आता तिच्या नणंदेला स्वयंपाकघरात जाऊन काम करण्यास भाग पाडले गेले. तिने एक दोनदा तिच्या आईला हाक मारली. मग ती म्हणाली, अरे मुली, मी माझ्या सुनेची काळजी घेत आहे. तू फक्त तिची काळजी घे. तिलाही स्वयंपाकघरात जायचे नव्हते. मग रुपालीच्या नणंदेला जेवण बनवण्यास भाग पाडले गेले. रुपालीला तिथे अजिबात बरे वाटत नव्हते, कारण आज तिला अजिबात चांगले वागवले गेले नव्हते. एकांतात थोडा वेळ मिळताच तिने प्रवीणला फोन करून सर्व काही सांगितले. प्रवीण स्तब्ध झाला आणि तो म्हणाला, आई, गरोदरपणात तुझी काळजी घेण्याऐवजी मला अशा गोष्टी करायला लावत आहेस, हे अजिबात चांगले नाही. तर ती म्हणाली, मला वाटले होते की जर आई मला तिच्यासोबत ठेवत असेल तर ती माझी काळजी घेईल, पण आता मला इथे राहायचे वाटत नाही. सुरुवातीला जोपर्यंत मी काम करू शकत होती तोपर्यंत मी काम करत राहिले, कारण आई म्हणायची की जर तू काम करत राहिलीस तर सामान्य प्रसूती होईल. पण आता जेव्हा मला बरे वाटत नाही तेव्हा ती मला आराम देण्याऐवजी स्वतःची माझ्याशी तुलना करून मला काम करायला लावत आहे. हे सांगताना ती फोनवरच अस्वस्थ होऊ लागली. म्हणून प्रवीण अस्वस्थ झाला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी काहीतरी करेन.
संध्याकाळी जेव्हा रुपाली तिच्या सासूसोबत घरी पोहोचली तेव्हा रमाजींनी हॉलमध्ये पोहोचताच तिला फटकारले आणि म्हणाले, तू माझे नाक कापले आहेस. लोक माझ्याबद्दल काय विचार करतील की माझी सून इतकी कामे करते. रुपाली हळू आवाजात म्हणाली, लोक काय चुकीचे विचार करतील? अशा स्थितीतही तू मला काम करायला लावत होतीस ना? हे ऐकून तिच्या सासूबाई रागावल्या आणि म्हणाल्या, तू माझ्याशी वाद घालत आहेस याचा अर्थ लोकांना माझे ऐकण्याची संधी मिळावी म्हणून तू हे सर्व जाणून बुजून केले आहेस. ती आणखीन काही बोलण्यापूर्वीच दाराची बेल वाजली. रमाजींनी जाऊन दार उघडले आणि सुनेचा मोठा भाऊ ओमप्रकाशला पाहताच तिचा चेहरा फिका पडला. ती हळूच म्हणाली, अरे बेटा, तू इथे आहे? ओमप्रकाश म्हणाला, मी माझ्या धाकट्या बहिणीला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. ती म्हणाली, अरे बेटा, अशा वेळी सून प्रवास करू शकत नाही. मी इथे आहे, मी तिची चांगली काळजी घेत आहे. तुम्ही लोक काळजी का करता? मग रुपाली हळूच म्हणाली, सासूबाई, जर एक सून गरोदरपणात 20 लोकांसाठी जेवण बनवू शकते तर ती आरामात प्रवासही करू शकते. असो, भावाने त्याची गाडी आणली आहे म्हणून मी गाडीत आरामात जाईन. तू काळजी करू नकोस. तिची सासू रागाने तिच्याकडे पाहू लागले आणि म्हणाले, प्रवीणने तुला इथेच राहण्यास सांगितले होते, बरोबर ना सुनबाई? मी तुझी काळजी घेईन. मग ओमप्रकाशने स्वतः प्रवीणला फोन करून फोन रमाजींना दिला. ती म्हणाली, बघ बेटा, मी माझ्या सुनेला असे जाऊ देऊ शकत नाही. शेवटी हा आपल्या भावी पिढ्यांचा प्रश्न आहे. मी कोणताही धोका पत्करू शकत नाही. प्रवीणने तिला फटकारले आणि म्हणाला, जेव्हा तू माझ्या बायकोला इतक्या लोकांचे काम करायला लावत होतीस तेव्हा तू भावी पिढ्यांचा विचार केला नाहीस. रमाजी रागाने म्हणाली, मग तुझ्या बायकोने फोन करून ही सगळी आग लावली आहे तर? प्रवीण म्हणाला, तिने कोणतेही खोटे बोलले नाही. पण विचार कर की आज ती पोटावर पडली असती तर काय झाले असते? तुमच्या भावी पिढ्यांचे काय होईल याची तुला काळजी का वाटली नाही? रमाजींचा चेहरा फिका पडला होता. काहीही न बोलता त्यांनी ओमप्रकाश यांच्याकडे फोन दिला आणि शांतपणे त्यांच्या खोलीत गेली. मग रुपालीही तिच्या खोलीत गेली आणि पटकन सामान पॅक करू लागली. काही वेळाने तिने सासूला कळवले आणि तिथून तिच्या भावासोबत निघून गेली. त्यानंतर ती बाळंतपणापर्यंत तिच्या माहेरी राहिली. त्यानंतर 2 महिन्यांनी प्रवीण तिला सोबत नोकरीच्या ठिकाणी घेऊन गेला. त्यानंतरही रमाजी अनेकदा म्हणायची की सुनेला काही दिवस माझ्याकडे राहायला पाठव. पण आता प्रवीणला त्याची आई त्याच्या पत्नीशी कशी वागते हे समजले होते, म्हणून तो त्याच्या पत्नीला त्याच्या आईसोबत एकटे सोडू इच्छित नव्हता.
म्हणून त्याने तिला स्पष्टपणे सांगितले की तू जेव्हा तुला हवे तेव्हा माझ्याकडे येऊ शकतेस, पण माझी पत्नी तुझ्यासोबत अजिबात राहणार नाही. मित्रांनो, गर्भधारणा हा स्त्रीसाठी खूप नाजूक आणि संवेदनशील काळ असतो, जेव्हा तिला सर्वात जास्त प्रेम, आधार आणि समजूतदारपणाची आवश्यकता असते. अशा वेळी जर कुटुंब तिच्यावर कामाचा भार टाकते आणि टोमणे मारते तर ती केवळ शारीरिकच नाही तर आतूनही तुटते. नातेसंबंधाची खरी परीक्षा कठीण काळात होते. जर त्यावेळी आधार दिला नाही तर नाती फक्त नावापुरतीच राहतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.